कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण थोडं खुर्ची जमा करायला सुरुवात करायची. तिथं आपले जे काही पदाधिकारी कार्यकर्ते असतील त्यांनी कृपया त्वरित खुर्च्या जमा करायला सुरुवात करा. हा कार्यक्रम आपला आहे आणि मी जाताना सर्वांना एक विनंती करतो की आपण अतिशय शांतपणे आरामात या कार्यक्रमाची सांगता केली आहे, त्याच्यामुळे कुठलाही गालबोट लागता कामा नये याची दक्षता आपण घ्यायची आहे. धन्यवाद.
जाधवांची लेक ती भोसलेंची जून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसलेंची जून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजवून गेली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजवून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी. हिंदवी स्वराज्याचा ताटपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय ठेवून वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले. ज्याचं नाव घेतले की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते, अशा तलवारीच्या पातीवर मरण तोडून धरणारा, गनिमांना शरण ना जाणारा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे हे समजून देणारे आणि हिंदूच्या स्वातंत्र्याचा इतिहास आपल्या जिवंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तोच बंद करून उठो असा संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या मर्द मावळ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले. अशा 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांना, महापुरुषांना, महामानवांना, विचारवंतांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या सर्वांच्या चरणांची धूळ एक करंडा घ्यावा, त्या करंडामध्ये या सर्वांच्या चरणांची धूळ गच्च गच्च भरावी आणि रोज रोज कपाळी लावावी. 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरीवर एक तारा चमकला आणि तोच तारा सह्याद्रीचा छावा झाला. मग माझ्या राजांचा जन्म झाला. म्हणूनच म्हणावेसे वाटते की शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, ही सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. धन्य धन्य शिवाजी शूर, आ, आ, ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर केलं करतात, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंक भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंक भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंक भिडे गगनास जी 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 जी. आदि नमन करीत भगवती, आदि नमन करीत भगवती माया सरस्वती द्यावे मजमती. वंदनी आज तुझ्या चरणा, वंदनी आज तुझ्या चरणास, वंदनी आज तुझ्या चरणास, सोशुनी वरत्या बकवणास, ओ विशाईर गाते ती आस जी जी, ओ विशाईर गाते ती आस जी जी, ओ विशाईर गाते ती आस जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य तिची माऊलीची छाती पाण्याची दोरी देशाचा उद्धार करी, ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं, शुभलना ज्ञानाचं ज्ञानामृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी राजानं राजगडावर तोरण बांधलं, मग मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ, आ, ए, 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 सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाती प्राण शुभ कातर, वाती प्राण शुभ कातर, वाती प्राण शुभ कातर. 16 वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती अर्धार जी जी, असा शूर छत्रपती अर्धार जी जी, असा शूर छत्रपती अर्धार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं ताट मांडलेला पैजाचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा, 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 हा. मैं लाऊंगा शिवाजी को. जिंदा है मुर्दा, जिंदा है मुर्दा. आणि मग खान निघाला मजालदार मजाल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं संबळ वाजायला लागला. कानानं तुळजापूर सोडलं, कान पंढरपुरात आला. कानानं पंढरपूर सोडलं. कानच्या डोक्यात एकच विचार चालला की आपण शिवाजीला धरणार कधी? पण इकडे गडावर मास आहे, तर जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाटीला, तुझे लेकरू धाव ग हकेला. आई भवानी बळ दे गत्याला. जगत जननी माय भवानी इकडे स्वामिनी प्रसन्न हो, त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते. जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, नपताना अभिमानाला, वरकटारीत तणक्याला, पाठीवर घाव घातला, राजानं डाव वळखला, बघन केल मारण्याला, फाडिले त्या चौदराला, कोतळ बाहेर काढला, जाणून अशा समयाला, सय्यद बंडात त्याच वक्ताला, शुभवरती वार करण्याला, रोखून हात उचलला, शिवबान वार झेलला. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ आ ए ए, ए, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर केलं तर तर, बाजूनी पाणी दुष्ट मुघला, बाजूनी पाणी दुष्ट मुघल, बाजूनी पाणी दुष्ट मुघला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
या चिमुकलीसाठी जोरदार टाळ्या होत्या. हिचं नाव बालशाहीर ओवी प्रसाद काळे हिचं नाव आहे. यानंतर मी